काय करतो तू विहान?
मी तुझे प्रेम करतो ना, मी सगळा अभ्यास करतो, मी सगळं तू सगळं मी तुझं ऐकतो, सगळं मी तुझे प्रेम करतो.
माझ्यावर सगळं प्रेम करतो का?
हा, मी तुला आणि ना मी तुला ना मी तुझ्या सगळीवाला प्रेम करतो.
अगं माझं सोनं. आणि अर्जुन काय करतो माझे सोना?
अजून मी तुझं सगळं
मग आता मम्मा एकटी एकटी जेवू देत का?
मी सगळं जेवतो, मी तुझ्यासोबत नुसतंच मी तुझ्यासोबत जेवतो. आणि ना मी छानपैकी खेळतो मामा.
अरे माझी सोनुली, माझी गोडुली किती क्यूट बोलते ग. पिल्लू, तू इतकं क्यूट कसं कोणी शिकवलं तुला इतकं क्यूट बोलायला?
असंच.
असंच म्हणजे कोणी इतकी बुद्धी दिली तुला इतकं क्यूट क्यूट बोलायचं? इतकं गोड कसं काय बोलतं बाळ माझं?
हरे कृष्णाने.
हरे कृष्णांनी दिली बुद्धी?
हा, ही बघ, ही बघ.
वाव वाव, बापरे.
मी गुड बॉय आहे ना, म्हणून बुद्धी दिली कानात.
बघू की कुठे बुद्धी?
इथे ही बघ.
अरे बापरे, खूपच बुद्धी दिली आहे हरे कृष्णांनी तुला. वाव.
तुला नाही दिली का?
तू सांग ना मग हरे कृष्णांना.
मामा, हरे कृष्णा मामाला दिली का? दिली का?
मम्माकडे बुद्धी आहे की नाही मग?
हाय.
आहे. दिसते का तुला? दिसते का माझी बुद्धी?
दिसते.
न सांगता विहान कपडे फोल्ड करून ठेवतोय. बघा किती छान कपडे फोल्ड करून ठेवलेत पिल्लूने. विहानची कपडे फोल्ड करण्यात आता खूप छान प्रोग्रेस होते. किती छान फोल्ड करायला शिकलाय. आधी असं येत नव्हतं, पण आता एकदम छान असं प्रॉपर फोल्ड करतो. हो ना बाबू? <laughs>
ट्रायंगल शेप्स करतोय मी.
Okay, very good.
काय?
तर आता विहान माझे कपडे फोल्ड करून ठेवतो, त्यामुळे माझं हे काम वाचतं.
हे पण असं करतोय मी.
हां, सो कपडे फोल्ड केलेले घ्यायचे आणि कपाटमध्ये ठेवून द्यायचे.
तुला हे
त्यामुळे विहान माझं अर्ध काम कमी करतो. हे बघ, छान वाटतं मला विहान असं घरातलं काम करायला शिकतोय. पिल्लू, पिल्लू, विहान,
ते मामा पिझ्झा.
पिझ्झा तिकडे त्या साईडला.
हा.
माहिती आहे तुला?
ये इकडे.
हॅलो, काय करताय तुम्ही? नमस्कार.
<laughs> हॅलो, नमस्कार. मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आम्ही आज आलेलो आहे डॉमिनोजमध्ये. विहानला खायचा होता पिझ्झा आणि आमच्या इकडे खूप थंडीसुद्धा आहे, त्यामुळे आम्ही मस्त एकदम पॅक होऊन आलेलो आहोत बाहेर. तर म्हटलं की विहानला जरा पिझ्झा खायला देऊया, त्यामुळे आज आम्ही आलोय बाहेर. विहान जाम खुश आहे, है ना? विहानला पिझ्झा खूप आवडतो.
हाय.
अजून काय आवडतं? घरातली चपाती भाजी खायला नको, फक्त बाहेरचं खायला पाहिजे, है ना? काय? तर आता आम्ही करतो पिझ्झा एन्जॉय. आता वाजलेत 7, लवकरच आलोय आम्ही, म्हणजे लवकर जायला येईल. आणि थंडी प्रचंड सुटलेली आहे आमच्या इकडे, भयानक थंडी आहे. त्यामुळे असं विहानला पण पूर्ण पॅक केलंय, मी पण जॅकेट घातलंय आणि आले. पिझ्झा घेतोय.
पायला गरम करायचे.
हे बघ पप्पा
कुठे आहे?
दिसले.
हा, हे बघ बाबा.
ची ऑर्डर येईपर्यंत विहानला वेट होईना. 10 टाइम विचारलं पिझ्झा कधी देतायत, पिझ्झा कधी देतायत, हो ना? ये विहानचा पिझ्झा आला, विहानचा पिझ्झा आला. ओ वाव, सो यम.
पनीर.
विहानचा पिझ्झा आला. गरम आहे, थोडं सॉस.
गरम आहे का?
उद्या बघू.
गरम आहे का? हां,
गरम आहे भरपूर.
काय बोलू, थंड होते.
हे नाही दिलं त्याने, टेस्ट करून बघते मी.
हा, गरम आहे. गरम आहे.
गरम आहे.
नाही गरम. मम्माला पण गरम, खूप गरम आहे. हे नाही गरम.
हे घे ना मग, हे घे ना. कोणतं आहे? हा चिकन किमा आणि तो
चिकन लोळते ना, मी तुला सांगितलं ते आपला मॅनेजर होते ते म्हणून चांगला दे म्हणून बघून तिने ते दोन दिले चांगले.
हे काय
हे चिकन आहे.
चिकनचा भारी आहे.
हे खाऊन बघितलं का तू?
छान आहे बोललो.
मला तिखट.
नाही, गोड आहे ते.
पण हे तिखट आहे.
हो धर के जरा.
कसं आहे? हा, व्हेरी यम.
पिझ्झा असला
चिली फ्लेक्स तिखट लागले मला,
तिखट म्हटलं की तिखट.
बापरे, भयंकर तिखट. तर आता जस्ट आम्ही घरी आलो आणि आता मी कुकरसुद्धा लावलेला आहे. ह्यांना म्हटलं जिरा राईस करते. विहान पण जिरा राईस हवाय म्हणत होता आणि आता पोट पण भरलंय पिझ्झा खाऊन, मला तर जेवायलाच नको. विहान पण खाणार नाही, मागतोय पण खाणार काहीच नाहीये. डाळ तर सकाळची होती, त्यामुळे आता फक्त राईस लावलाय. आता जिरा राईस फक्त बनवायचा आहे, तर तो खाताना बनवेल. तर मी आता माझ्या बॅगमध्ये काही साड्या भरत होते, तर त्यातल्या खूप अशा स्पेशल अशा साड्या माझ्या खूप आहेत. आईने घेतलेल्या साड्या माझ्या खूप स्पेशल आहेत. प्लस अजून दोन साड्या खूप माझ्यासाठी स्पेशल आहेत आणि त्या म्हणजे माझ्या भावांच्या लग्नातल्या साड्या. मोठ्या भावाच्या लग्नातली एक, लहान भावाच्या लग्नातली एक. त्या साड्या इतक्या छान आहेत, मला प्रचंड आवडतात आणि खूप स्पेशलसुद्धा आहेत माझ्या त्या साड्या. सो म्हटलं की तुम्हाला दाखवाव्या. आणि ॲक्च्युली त्या साड्या मी व्लॉगमध्ये नेसलेल्या सुद्धा आहेत. आता दिवाळीत लक्ष्मीपूजनला ती एक साडी त्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि गेल्या वर्षीच्या लक्ष्मीपूजनला मी एक साडी नेसली होती, ती लहान भावाच्या लग्नातली साडी होती. तर मी तुम्हाला दाखवते त्या साड्या, म्हटलं की एकदा दाखवाव्या. तर ही मोठ्या भावाच्या लग्नातली साडी आहे, जी मी इथे पुण्यामध्ये घेतली होती, सिटीमध्ये मुलचंद दुकानामध्ये. तर तिथे मला अशी साडी हवी होती, कारण की हा कलर आंबा कलर तेव्हा खूप फेमस होता, एक ट्रेंड चाललेला आंबा कलरचा. सो तेव्हा मी ही साडी घेतली होती. तर ही बघा, खूप सुंदर अशी साडी आहे ही. आणि हे वर्क असं पूर्ण साडीवर पूर्ण भरगच्च अशी साडी आहे. ही अशी आहे आणि हे पायाला सुद्धा येतं आणि ह्याचा पदर सुद्धा खूप असा वर्क केलेला आहे. खूप हेवी साडी आहे पण इतकी छान वाटते. हेवी म्हणजे इथून जर बघितलं तर हलकी आहे, जास्त इतकी पण हेवी नाही आहे, पण ठीक आहे. आणि हे वर्कचं जे काम आहे ते खूप हेवी आहे. तर खूप सुंदर आहे आणि मला ही साडी खूप आवडते. पदर आहे ह्या साडीचा, इथे तुम्ही बघू शकताय. सो पूर्ण भरगच्च साडी आहे, पूर्ण वर्क केलेला आहे आणि अशा छान असे मणी आहे, त्याला काय म्हणतात पण असे हे बघा अशा पद्धतीचे.
मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. तर हा बघा, हा पदर आहे. कॅमेरामध्ये ते व्यवस्थित दिसते की नाही मला माहीत नाही, पण प्रत्यक्ष जर बघायला गेलं तर खूप सुंदर असं वर्क आहे हे. आणि इकडून हे पूर्ण असं आहे, हे बघा, हे पूर्ण मिरींना येतं. ही जी बॉर्डर आहे ही मिरींना येते आणि हा साडीचा काठ आहे हा असा. खूप सुंदर साडी आहे. तर ही साडी माझ्या लग्नातली जी साडी होती माझ्या अक्षदाची, मी त्याच्यावरती माझ्या लग्नातल्या ज्या साड्या आहेत त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर ती माझी एक पहिली एक्सपेन्सिव्ह साडी होती तीच. त्याच्यानंतर मग ही अशी महागडी साडी आहे माझी. नाहीतर मी इतक्या महागाच्या साड्या घेतच नाही. मी घेणं ॲक्च्युली बंदच केले, कारण की अशा साड्या ह्या नेसणं होत नाही. मला वाटतं हे मी 3-4 वेळात साडी नेसली असेल. आणि माझ्या भावाचं लग्न 2017 साली झालं होतं, तेव्हापासून मी मला वाटतं ही 3-4 वेळात साडी नेसली असेल. त्याच्यानंतर मी ही साडी नेसलीच नाही असं हेवी असल्यामुळे. इतर वेळी ठीक आहे, पण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मी ही साडी नेसू शकत नाही. खूप गरमी असते तेव्हा, आणि तेव्हाच काही पण कार्यक्रम असतील तर तेव्हाच असते, त्यामुळे मी अवॉइडच करते. थंडीच्या दिवसांमध्ये नेसायला काही वाटत नाही म्हणून. पण ही तेव्हा साडी मी 5000 रुपयाला घेतली होती. नेट 5000 रुपये, 1 रुपयेसुद्धा जास्त नाही, 1 रुपयेसुद्धा कमी नाही. ह्याची किंमत मला आता एक्झॅक्टली आठवत नाही किती सांगितलेली, पण बार्गेनिंग करून मग मी करेक्ट 5000ला ही साडी घेतली होती. आणि मला जशी साडी हवी होती मला तशीच ही साडी मिळाली होती. तर माझं खूप प्रेम आहे या साडीवर, मला प्रचंड आवडते. सो खूप जपूनसुद्धा मी ठेवलेली आहे. तर ह्याच्यावरचं ब्लाऊज मात्र मी इथेच शिवून घेतलं होतं पुण्यामध्येच, पण ते ब्लाऊज व्यवस्थित अजिबात शिवलं नाही. ती टेलर जी होती ती मला व्यवस्थित मिळालीच नाही. आधी वाटलं की छान शिवेल, पण तिने इतकं बेकार पद्धतीने ते ब्लाऊज शिवलेलं आहे. त्यामुळं मला इथे ब्लाऊज शिवून घ्यायचं म्हटलं तर मला खूप भीती वाटते. साड्या चांगल्या असतील आणि कसं एका टेलरिंगचं कळत नाही, कोणाचं मेजरमेंट व्यवस्थित असतो कोणाचं नाही, त्यामुळे मी शक्यतो आईकडूनच सगळे ब्लाऊज शिवून घेते. तर हे ब्लाऊज होतं त्यांनी शिवून दिलेलं, पण हे आता मला उंचीला खूप कमी पडतंय. आणि हे असं ब्लाऊज आहे जे तिने शिवून दिलं होतं. तुम्ही बघू शकता किती छोटं वाटतंय हे. आणि ही मला डिझाईन इथे पूर्ण हवी होती, त्यामुळे गळा मी ह्याचा थोडासा छोटाच करून घेतलेला आहे ह्या डिझाईनसाठी. तर असं, पण हे ब्लाऊज तिने व्यवस्थित मला जसं हवं तसं तिने शिवून दिलंच नाही.
तर आता सेकंड साडी जी आहे ती माझ्या लहान भावाच्या लग्नातली आणि ह्या साडीपेक्षाही ती साडी खूप छान आहे. म्हणजे ही मोठ्या भावाच्या लग्नातली साडी होती, ती मी जसं म्हटलं की 5000ची होती, ही त्यापेक्षा कमी किमतीची आहे. मला वाटते 3000च्या 2-3 हजारच्या रेंजमधली ती साडी असेल, पण त्यापेक्षाही सुंदर साडी आहे. आणि ही साडी आईनेच घेतली होती मला आणि माझ्या मोठ्या भाऊजेला, दोघींना सेम ह्यातलीच, फक्त कलर डिफरंट. तिचा ब्राऊन कलर आहे, माझा मोरपंखी कलर आहे. तर ती साडी आईने घेतल्या होत्या. आणि जसं माझ्या आईची चॉईस खूपच सुंदर आहे साड्यांची, त्यामुळे मला ही साडी खूप आवडते. सो ही बघा, हा कलर आहे साडीचा. मला वाटतं कॅमेरापेक्षा जर प्रत्यक्ष बघायला गेलं तर कलर खूप सुंदर आहे आणि इतकी साडी ही आवडते. आणि जेव्हा जेव्हा मी साडी ही नेसते, मला खूप आवडते साडी नेसायला. ही जास्त हेवी पण नाही आहे, पण दिसायला इतकी अशी ॲट्रॅक्टिव्ह वाटते. तर जेव्हा जेव्हा मी ही साडी नेसेल ना, तेव्हा मला विचारतातच की तू कुठून साडी घेतली किंवा तुला कुठे मिळाली, आम्हाला सांग, शॉप सांग, तर असं मला विचारतात. तर ही अशी साडी आहे, खूप सुंदर आहे. ह्याचं पूर्ण जो काठ आहे तो हिरवा आहे आणि ह्याचा पदर पण हिरवाच आहे, असं सिम्पल आहे, म्हणजे जास्त असं वर्क नाही आहे त्याच्यावर. पण एक मिनिट दाखवते. सो असा हा आहे ह्याचा पदर. तर हा आहे पदर या साडीचा आणि हे अशी पूर्ण साडी येते आणि ह्याचा जो काठ आहे तो ग्रीन आहे. हा बघा, खूप सुंदर साडी आहे ही सुद्धा आणि नेसायला सुद्धा इतकी छान वाटते, नेसल्यानंतर खूप छान दिसते ही साडी. तर या साडीमध्ये सुद्धा मी व्लॉग केलेला आहे. गेल्या वर्षीच्या लक्ष्मीपूजनला मी ही साडी नेसली होती. तर अशा ह्या माझ्या दोन ह्या साड्या म्हणजे खूप स्पेशल आहे, कारण की त्या माझ्या भावाच्या लग्नातल्या साड्या आहेत आणि एक आईने आपल्या चॉईसने घेतलेली आहे आणि ही साडी जी आहे ही मी माझ्या चॉईसने घेतलेली आहे. तर अशा ह्या दोन साड्या मला वाटलं की तुम्हाला दाखवाव्यात. तर ह्याचं जे ब्लाऊज आहे हे असं आहे सिम्पल. तर याचा मी असा माठ गळा शिवून घेतलेला आहे आणि हा गळा मी आईकडूनच शिवून घेतलेला आहे हे ब्लाऊज. तर असं हे ह्याचं ब्लाऊज आहे. तर आत्ता ही लक्ष्मीपूजनला मी साडी काढली होती, तर ती तशीच कबटमध्ये ठेवली होती. तर आता ती मी बॅगमध्ये ठेवत होते. तर म्हटलं की माझ्या या स्पेशल साड्या व्लॉगमध्ये मेन्शन कराव्यात आणि तुम्हाला पण सांगावं. सो म्हणून मग मी ह्या साड्या आता तुम्हाला दाखवल्या.
तर अशा या काही आठवणी आहेत माझ्या या साड्यांमध्ये आणि या साड्यांसोबत बऱ्याच काही आठवणी आहेत. प्रत्येकाच्या अशा काही ना काहीतरी आठवणी असतात. सो माझ्या पण अशा काही आठवणी आहेत, बऱ्याच आहेत. तरी त्यातल्या ह्या काही दोन साड्यांच्या बाबतीत आठवणी आहेत त्या मी सांगितल्या. काय चाललंय तुमचं? हा कोणाचा मोबाईल आहे?
बाबूचा.
बाबू तुझा मोबाईल?
हा.
कोण घेऊन दिला तुला इतका मोठा मोबाईल?
पप्पाने दिले, मी हाताने घेतलं.
तुझ्या हाताने घेतला?
हा.
होय. आत्ताची मुलं. हे आमचं आत्ता घेऊन बसले फोन. आणि ह्या दोघांचं अजिबात आधी पटायचं नव्हतं. हा तरी अजिबात येत नव्हता घरात. आणि आत्ता असं झालंय, आता वाजलेत रात्रीचे 10. आता विहान घरी गेला आणि 4 टाइम परत आमच्या घरी आलाय. अजिबात विहानशिवाय आता त्याला करमत नाही, असं आहे. आणि आता बसलेत. तर हा मी बनवलेला आहे जिरा राईस. ही डाळ होती सकाळची. तर आता विहान खाणार आहे. मी पण थोडासा घेते, राईस आहे म्हणून थोडासा मला. विहान तुला खायचं होता ना? ओय, खायचं होतं ना राईस? बाबू जेवणार? तुम्ही काय काय खाल्लं?
कोणाचं आहे?
आ?
त्या टीचरचा. त्या टीचरचा ना?
तर आम्ही आता खाऊन घेतो राईस. विहानला आता भरवते. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन येईन. आता जसं माझा ब्लॉग येतात, म्हणजे daily vlog माझा नाहीच येते, पण एक दिवस आड मला जसं जमेल तसं मी बघते ब्लॉगिंग करायला.
विहानचा जिरा राईस केला फेवरेट.
माझ्या व्हिडिओंवरती रीच कमी झालेला आहे, म्हणजे व्ह्यूज आता इतके कमी येत आहेत. आधी बऱ्यापैकी व्ह्यूज असायचे, म्हणजे 200 300 त्याच्या पण पुढे असायचे व्ह्यूज, पण आता खूपच व्ह्यूज कमी, म्हणजे 100च्या आतच व्ह्यूज येतात. काय माहीत, असं एकदम reach down झालं आहे, व्ह्यूज येतच नाही. आता यूट्यूबचं मला तर काही समजतच नाही आहे काय काय होतं आहे आणि कसं होतं आहे. त्यामुळे अशाने ना खूप डिमोटिवेट झाल्यासारखं होतं आहे.
या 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 या.
पण तरीही असं हार मानणार नाही, व्लॉग बनवत राहील जसं जमेल तसं, आणि बघू छान छान vlogs बनवत राहील, जे होईल ते होईल. तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
जिरा राईस खा.
तर चला पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.